पुणे म्हणजे विद्येचं माहेरघर. या विद्येच्या माहेरघरात येण्यासाठी कित्येक तरुण धडपडत असतात. पुण्यात शिक्षण घेता यावं यासाठी अनेक जण प्रयत्न करत असतात. पण खरंच पुण्याला विद्येचं माहेरघर म्हणायचं का? म्हणजे असा प्रश्न गेल्या अनेक दिवसांपासून पडतोय. पुण्यात सगळीकडे जिथे तिथे गुन्हेगारी बोकाळली आहे. म्हणजे पुणे विद्यापीठ पण त्यापासून दूर नाहीये. पुण्यातून सातत्याने गुन्हेगारीच्या बातम्या ऐकायला येत आहेत. सुशिक्षित सुसंस्कृत लोकांचं पुणे आता राहिलंय का? पुण्यातून आता पुन्हा एकदा धक्कादायक बातमी समोर आली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील मुलींच्या वसतिगृहात चक्क दारूच्या बाटल्यांचा खच आणि सिगरेटची पाकिटं आढळली आहे. म्हणजे हे विद्यापीठ आहे की पब आहे का दारूचा अड्डा आहे असा प्रश्न पडतो. नेमका हा प्रकार काय आहे हेच आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर, aakar digi nine मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे नाव ऐकलं तरी अभिमान वाटतो. याच पुणे विद्यापीठातून डिग्री मिळवण्यासाठी अनेक जण झटत असतात. आपल्या डिग्रीवर पुणे विद्यापीठ असं नाव असावं असं सगळ्यांना वाटतं. एकेकाळी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा शैक्षणिक क्षेत्रात दबदबा होता, एक दरारा होता. आता तुम्ही म्हणाल होता का? तर आता गेल्या काही वर्षांपासून नको त्या गोष्टीत पुणे विद्यापीठाचं नाव पुढे येतंय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात गेल्या काही महिन्यांपासून अंमली पदार्थांचा वापर वाढल्याचं विविध घटनांवरून उघडकीस आलंय. मध्यंतरी मुलांच्या वसतिगृहात गांजा सापडला होता. त्यानंतर विद्यापीठाच्या आवारात तंबाखू विक्री होत असल्याचा प्रकार समोर आला. आणि आता तर काय, चक्क मुलींच्या वसतिगृहात दारूच्या बाटल्यांचा खच, सिगरेटची पाकिटं सापडली आहेत. आता हा प्रकार कसा समोर आला हे जाणून घेऊया. विद्यापीठात एम ए अँथ्रोपोलॉजीच्या प्रथम वर्षात शिकणाऱ्या एका मुलीने कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांना लेखी पत्र लिहिलंय. यामध्ये संबंधित विद्यार्थिनीने दिलेल्या माहितीनुसार एल एट या वसतिगृहात विद्यापीठाच्या वेगवेगळ्या विभागात शिकणाऱ्या मुली जुलै ऑगस्ट महिन्यापासून दारू पितायत आणि सिगरेट ओढतायत. यातून मला मायग्रेनचा त्रास सुरू झाला असून विद्यापीठाच्या आरोग्य केंद्रात मी उपचार घेतेय. संबंधित मुलींना वसतिगृहात तुम्ही हे करू नका असं सांगितल्यानंतर त्यांनी मला शिव्या दिल्या. तसंच एक दिवस माझ्या हातात दारूचा ग्लास देऊन माझा व्हिडिओ बनवला आणि मला धमकीही दिली. मी जर कुठे तक्रार केली तर तू देखील दारू पिते असं सांगून तुझा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल केला जाईल अशी मला धमकी देण्यात आली. या संदर्भात वसतिगृह प्रशासनाकडे मागील महिन्याभरापासून मी पत्रव्यवहार केला, परंतु यावर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. संबंधित विद्यार्थिनी बिनदिक्कतपणे विद्यापीठात अंमली पदार्थांचं सेवन करतच आहेत.
या संदर्भात विद्यापीठाच्या वसतिगृह प्रशासनाला सांगितल्यानंतर त्यांनी केवळ कारवाईचा फार्स केला आणि नंतर संबंधित प्रकाराकडे दुर्लक्ष करण्याचा सल्ला दिला. तसंच संबंधित विद्यार्थिनी देखील तू ज्याला तक्रार करायची त्याला कर, आमचं कोणीही काहीही करू शकत नसल्याचं सांगितलं. यासह अन्य गोष्टींचा उल्लेख करत या विद्यार्थिनीने सात पानी लेखी पत्र कुलगुरूंना दिलेलं आहे. जुलै ऑगस्ट महिन्यापासून संबंधित विद्यार्थिनी विद्यापीठात दारू पितायत, सिगरेट ओढतायत. या संदर्भात एक विद्यार्थिनी डिसेंबर महिन्यापासून तक्रार करून पाठपुरावा करते आणि मार्च महिन्यातले अठरा दिवस झाले तरी संबंधित विद्यार्थिनीच्या तक्रारीवर कोणतीही कारवाई केली जात नाही. त्यामुळे विद्यापीठाचे कुलगुरू, प्रकुलगुरू, कुलसचिव, वसतिगृह प्रमुख नेमकं काय करतात आणि तीन ते चार वेळा विद्यापीठात अंमली पदार्थ सापडूनही विद्यापीठ या बाबतीत गांभीर्याने का घेत नाही? विद्यापीठ प्रशासन झोपलंय का, असा प्रश्न आता विद्यार्थी संघटनांच्या प्रतिनिधींनी उपस्थित केलाय. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने याबाबतीत आक्रमक भूमिका घेतली आहे आणि या सगळ्या प्रकारावर चौकशी समिती गठीत करण्याची मागणी कुलगुरूंकडे केली आहे. तसंच कठोर कारवाई करण्याची सुद्धा मागणी केली आहे. आता प्रशासन काय करेल, एक समिती नेमेल, मग तारीख पे तारीख नुसती चौकशी होईल, मग पुन्हा पहिले पाडे पंचावन्न, काही महिन्यांनी अशी बातमी येऊन परत धडकेल. पण खरंच जर इतका गंभीर विषय आहे तर विद्यापीठ प्रशासन नक्की काय करतं हा प्रश्नच आहे. मागे एकदा एका रॅपरला रील शूट करण्याची परवानगी दिली होती आणि विद्यापीठ आवारामध्येच त्याने आगीचा शॉट वगैरे केला आणि ते रील शूट केलं. बरं, त्या रॅपरने थेट ज्या खुर्चीवर कुलगुरू बसतात त्या खुर्चीवर बसून आणि समोरच्या टेबलवर दारूची बाटली ठेवून हे रॅप सॉन्ग शूट केलं होतं. म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत सोडून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ बाकी नको त्या गोष्टीत फारच पुढे. याच पुण्यातून महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रोवला. स्त्री शिक्षणासाठी आपलं आयुष्य वेचलेल्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांचं नाव देण्यासाठी कितीतरी आंदोलनं झाली. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये पुणे विद्यापीठाचं नाव सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असं झालं. आणि विद्यापीठात आज जे काही चाललंय म्हणजे गुंडगिरी, दारूगिरी, दादागिरी, हे पाहून असं वाटतं यासाठीच नाव बदललंय का? सावित्रीबाई फुले यांचं नाव विद्यापीठाला आहे त्याची तरी जाणीव ठेवा. पुणे विद्यापीठ म्हणजे अंमली पदार्थांचा अड्डा करून ठेवलाय, आता याला कोण जबाबदार? म्हणजे ज्यावेळी पहिल्यांदा वसतिगृह महिला अधिकाऱ्यांकडे तक्रार करण्यात आली तेव्हाच त्यांनी यावर ठोस ऍक्शन घ्यायला हवी होती. अशा भयंकर प्रकाराकडे कानाडोळा करणारे अधिकारी जर असतील तर शिक्षण व्यवस्थेचा एकूणच सगळं अवघड आहे, म्हणजे शिक्षण व्यवस्था वाऱ्यावरच आहे असं दिसतंय.
मुली असो किंवा मुलं, विद्यापीठात असं वागण्याची हिंमत येते कुठून? अशी पिढी जर शिकून बाहेर पडत असेल तर एकूणच देशाचं अवघड आहे. याला नुसती शिक्षण व्यवस्था नाही तर कुटुंब व्यवस्था पण जबाबदार आहे. पायाच कच्चा असेल तर काय करणार? म्हणजे मुलांचे अतिलाड, नको तितका मुलांवर अतिविश्वास, पैशांचा माज, म्हणजे मुलं जे म्हणतील ते पैशाच्या माध्यमातून त्यांना आणून देणं, आधुनिकतेच्या नावाखाली अंगीकारलेली पाश्चात्य संस्कृती, सोशल मीडियाचा अतिप्रभाव, कसला धाकच नाहीये. आता या सगळ्या गोष्टींना जबाबदार कोण असं म्हटलं ही सगळी कारणं समोर येतात. मग घरापासून दूर वसतिगृहात राहिल्यावर या स्वातंत्र्याचा स्वैराचार होतो. चांगल्या सवयी पटकन आत्मसात होत नाही, पण वाईट सवयी लगेच लागतात, त्यातला हा प्रकार आहे. पण मग पुणे विद्यापीठात वारंवार असे प्रकार घडत असतील तर त्याला जबाबदार कोण? सिक्युरिटी काय नावाला आहे का? हे सगळं विचार करायला लावणार आहे. आणि अशा घटनांनंतर प्रशासनालाच जबाबदार धरलं जातं. आता या प्रकरणात कारवाई तर व्हायलाच पाहिजे, पण गेल्या अनेक महिन्यांपासून पुणे विद्यापीठाच्या आवारात हे जे काही प्रकार घडतायत, ही जी दारूगिरी, दादागिरी, गुंडगिरी घडतीये, अंमली पदार्थांचा जो वापर तिथे वाढलाय, त्यावर प्रशासनाने आता बोलणं आणि ठोस कारवाई करणं गरजेचं आहे. निदान येणाऱ्या काळात तरी असे प्रकार घडणार नाही यासाठी प्रशासनाने जागं होणं गरजेचं आहे. म्हणजे झोपलेल्या पुणे विद्यापीठाच्या प्रशासनाला आता तरी जाग येणार का, हा प्रश्न आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण या सगळ्या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.